DNA news Nashik, शोध सत्याचा.
शासनानं जाहीर केलेल्या भाडे मूल्यांमध्ये बदल करून समिती स्थापन करण्यासह भाडे आकारणी करण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आले होते. मात्र नाशिक महापालिकेनं समिती गठीत न करता जुन्या दरानं गाळेधारकांना मालमत्ता मूल्यांकनाच्या 8% दराने भाडे आकारणी केल्यानं आता अनेक गाळेधारकांना 8 ते 10 लाख रुपये भाडे स्वरूपात द्यावे लागणार असल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान या सर्व प्रकाराला गाळेधारकांनी विरोध केलाय. नाशिक महानगरपालिकेचे नाशिक शहरामध्ये सुमारे 1200 गाळे असून त्यातील काही जुन्या आणि मध्यवर्ती बाजारपेठेतील गाळेधारकांची समस्या समोर आली आहे. महापालिकेनं बाजार मूल्यानुसार भाडे मूल्य ठरवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र 13 सप्टेंबर 2019मध्ये गाळेधारकांना मूल्यांकनाच्या 8% भाडे आकारणी करण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. यामुळे गाळेधारकांचं धाबं दणाणलं होतं आणि या गाळेधारकांनी महापालिकेच्या निर्णयाविरोधात न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी शासनाकडे तक्रार करण्यात आल्यानं शासनानं 6 एप्रिल 2022ला ही भाडेवाढ स्थगित करण्याचं जाहीर केलं. दरम्यान 6 नोव्हेंबर 2023ला शासनानं भाडे निर्धारण करण्यासाठी समिती गठीत केली. मनपा आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली या समितीमध्ये अतिरिक्त आयुक्त, जिल्हा उपनिबंधक, सहायुक्त, सहाय्यक संचालक, नगररचना आयुक्त तथा अध्यक्षांनी नियुक्त केलेली तज्ज्ञ व्यक्ती सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आले होते. तर मालमत्ता विभागाचे प्रमुख आणि उपायुक्त हे सदस्य सचिव म्हणून काम करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आता नाशिकमधील शेकडो गाळेधारकांना महापालिकेकडून 8% वाढीव दराने भाडे थकबाकीच्या नोटिसा बजावण्यात आल्यानं व्यावसायिकांमध्ये रोष बघायला मिळतोय. या नोटिसा त्वरित स्थगित कराव्या अशी मागणी आता व्यावसायिकांकडून केली जाते. यामुळे महापालिका प्रशासन काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.